करतो की त्यांनी स्टेजवर येऊन बसण्याची कृपा करावी. उद्घाटक फारुख अहमद सर हे आले असतील तर त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर विराजमान व्हावं. तसेच या हे जो हा भव्य कार्यक्रम आयोजन केलेला आहे असे आयोजक केशव दळबाजी सदावर्ते, वंचित बहुजन आघाडी शहर उपाध्यक्ष यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन विराजमान व्हावं. तसेच माननीय आमदार माधवराव पाटील जवळगावकर हे बहुतेक आलेले नाहीत आणि ते जर आले तर या ठिकाणी स्टेजवर येतीलच. तसेच विशेष उपस्थिती आमदार बाबूराव कोहळीकर हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत, तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी स्टेजवर उपस्थित राहावं. तसेच राजेश्वर हत्ती आंबेरे सर, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्टेजवर येऊन बसण्याची कृपा करावी. तसेच भदंत पय्यबोधि थेरो हे या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. भीमशाहीर साहेबराव येरेकर सर साहेब भोकर हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर विराजमान व्हावं. तसेच प्रमुख पाहुणे या ठिकाणी बालासाहेब कल्याणकर माजी चेअरमन यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन बसण्याची उपस्थित राहण्याची कृपा करावी. तसेच डॉक्टर राजेश बाजगिरे हे जर आजूबाजूला कुठे थांबले असतील, बाजूला बसले असतील तर त्यांनी या ठिकाणी स्टेजवर येऊन बसण्याची कृपा करावी. तसेच देवराव कांबळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तसेच गंगाप्रसाद कोकरे सर, काकडे सर यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा स्टेजवर विराजमान व्हावं. तसेच विठ्ठल गायकवाड सर यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर विराजमान व्हावं. बी एल कोकरे सर कृषी अधिकारी यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर विराजमान व्हावं. प्राध्यापक राजेश ढवळे सर, प्राध्यापक राजेश ढवळे सर हे या ठिकाणी आलेले आहेत. तसेच बालासाहेब आगुके यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाच्या स्थळी स्टेजवर येऊन बसण्याची कृपा करावी. तसेच आपल्या गावचे सरपंच गिरजाराव पाटील यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर विराजमान व्हावं. भीमराव बहादुरे सामाजिक कार्यकर्ता यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन बसण्याची कृपा करावी, स्टेजवर यावं. तसेच अशोक बहादुरे सामाजिक कार्यकर्ता यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा स्टेजवर यावं. तसेच चंद्रमुनी मुगाजी बहादुरे यांना सुद्धा जयंती मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन स्टेजवर विराजमान व्हावं.